नाद करतो काय? बैलगाडा शर्यतीसाठी बक्षिसांचा वर्षाव. दोन फॉर्च्यूनर, दोन थार, सात ट्रॅक्टर्स आणि एकशे पन्नास दुचाकी देणार. पहलवान चंद्रहार पाटलांकडून आयोजन. शिवसेना ठाकरे गटातून लोकसभा निवडणूक लढवलेल्या चंद्रहार पाटील यांनी काही महिन्यांपूर्वी ठाकरेंना जय महाराष्ट्र करत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चंद्रहार पाटलांनी पुन्हा एकदा धुरळा उडवून दिला आहे. कुस्तीचं मैदान गाजवणाऱ्या डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धेतून लक्ष वेधलं आहे. कारण चंद्रहार पाटील यांच्या नेतृत्वात भरवण्यात आलेल्या भव्य बैलगाडी शर्यतीत बक्षिसांचा धुरळा उडाला आहे. येत्या नऊ नोव्हेंबर रोजी तासगावजवळ भव्य बैलगाडी शर्यतीचे आणि बैलगाडा शर्यत संघटनेचे पहिले अधिवेशन आयोजित करण्यात आलं आहे. या बैलगाडा शर्यत स्पर्धेतील विजेत्या गाडा मालकांसाठी दोन फॉर्च्यूनर, दोन थार, सात ट्रॅक्टर, एकशे पन्नास दुसा दुचाकी अशा भुवया उंचावणारी बक्षिसे आहेत. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील पुन्हा एकदा भव्य बैलगाडी शर्यतीचा धुरळा उडवणार आहेत. येत्या नऊ नोव्हेंबरला तासगावजवळ भव्य बैलगाडी शर्यतीचे आणि बैलगाडा शर्यत संघटनेचे पहिले अधिवेशन चंद्रहार पाटील यांच्याकडून नेतृत्वात घेण्यात येते आहे. या बैलगाडी शर्यतीसाठी दोन फॉर्च्युनर कार, दोन थार, सात ट्रॅक्टर, एकशे पन्नास दुचाकी या गाड्यांची बक्षिसे स्वरूपात ठेवण्यात आल्याने ही स्पर्धा लक्षवेधी ठरते आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्रातील हे पहिले बैलगाडा शर्यत संघटनेचे अधिवेशन नऊ नोव्हेंबर रोजी तासगावजवळ आयोजित करण्यात आलं आहे आणि या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यत स्पर्धा आणि श्वान शर्यतीचे आयोजन करण्यात आले. या तीन फेऱ्यांची जनरल बैलगाडा शर्यत आणि पट्टा पद्धतीची शर्यत घेतली जाणार असून या कार्यक्रमात जगभरातून चार ते पाच लाख शेतकरी आणि गाडी मालक सहभागी होण्याचा अंदाज वर्तवला जातो आहे. गोवंश आणि पशुसंवर्धनाचा प्रसार करणे हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश असल्याचे चंद्रहार पाटील यांनी म्हटले. दरम्यान या बैलगाडी शर्यतीत पहिल्या, दुसऱ्या क्रमांकासाठी चारचाकी वाहने तसेच सहा ते सात ट्रॅक्टरचे बक्षीस आहे. इतर उत्तेजनार्थ एकशे पन्नास दुचाकी बक्षीस स्वरूपात दिल्या जाणार आहेत. ओपन जनरल स्पर्धेसाठी चारचाकी गाड्या, ट्रॅक्टर, दुचाकी बक्षिसे दिले जाणार आहेत. त्यामुळे राज्यात आत्तापर्यंतची सर्वाधिक बक्षिसे, सर्वात मोठे महागडी बक्षिसे देणारी स्पर्धा म्हणून या स्पर्धेची चर्चा जोर धरते आहे.
उद्याच्या नऊ तारखेला रविवारी तासगाव येथे शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं भव्य दिव्य असं अधिवेशन तिथं पार पडतंय. त्यानिमित्त भव्य दिव्य अशा बैलगाडी स्पर्धा त्या ठिकाणी होत आहेत. श्रीनाथ केसरी ह्या नावाने, ह्या टायटलने त्या स्पर्धा आपण भरवतोय. जो विजेता बैलगाडी मालक असेल, बैलगाडीची विजेता आहे, त्याला आपण श्रीनाथ केसरीचं टायटल देऊन त्यांचा सन्मान करतोय आपण. आणि येणाऱ्या नऊ तारखेला तासगावपासून एक दहा किलोमीटर अंतरावर जे मणेराजुरी गाव आहे किंवा तासगाव कोटेमंका रोड जो आहे त्या रोडला हे असं भव्य दिव्य असं चारशे ते पाचशे एकरामध्ये हे भव्य दिव्य असं बैलगाडी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर येणाऱ्या काळामध्ये बैलगाडी स्पर्धेला जास्तीत जास्त चालना मिळावी, शेतकऱ्यांना चालना मिळावी, बैलगाडी मालकांना बैल बैल गोवंश संवर्धनाला चालना मिळावी ह्या उद्देशाने खरं ह्या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या आहेत. आणि आज आमची ही जवळजवळ चौथी स्पर्धा आहे. पहिल्या स्पर्धेपासून आम्ही हाच टॅगलाईन ठेवून स्पर्धा करतोय की गो उद्देश एकच, गोवंश संवर्धन. ह्या पद्धतीनं आज अनेक गावागावांमध्ये गाय असेल, बैल असेल सांभाळण्याची जी जुनी पद्धत प्रथा होती ती आज नव्याने सुरू झालेली आहे. आणि खरोखर शेतकरी वर्गामध्ये शेतकरी वर्गामध्ये एक नवीन अर्थचक्र तयार झालेले आहे बैलगाडी स्पर्धा म्हणजे. आज आपण ह्या बैलगाडी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकांना दोन प्रथम क्रमांक जे येणार आहेत वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना दोन फॉर्च्यूनर देतोय, दोन थार देतोय, त्याच पद्धतीने सात ट्रॅक्टर आणि एकशे पन्नास टू व्हीलर अशा पद्धतीची इथं बक्षिसं आपण ठेवलेली आहेत. बक्षिसं ठेवण्याच्या पाठीमागे एवढी मोठी बक्षिसं ठेवण्यापाठीमागचा उद्देश एकच आहे आपला की जेवढी मोठी बक्षिसं असतील तेवढ्या किमती ह्या बैलांना मिळतील. येणाऱ्या काळामध्ये जेवढी जास्त मोठ्या प्रमाणात आपण बक्षिसं ठेवू, फॉर्च्युनरच्याही पुढे जाऊन जर आपण ही बक्षिसं ठेवली तर बैलांनाही त्याप्रमाणे किम त्या पद्धतीनं किमती मिळ किंमत वाढेल त्या बैलांची. आणि आज खरोखर आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून मला सांगण्यास आनंद वाटतोय की जवळजवळ शंभर कोटींची उलाढाल शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे. आज आपण ही पुराव्यानिशी सर्वांना दाखवू शकतो की कशा पद्धतीनं खरेदी विक्रीचे व्यवहार झाले. एका बैलाची किंमत ऐंशी लाखापासून दीड दीड कोटीपर्यंत दीड दीड कोटीपर्यंत बैलांची किंमत आज वाढलेली आहे स्पर्धेच्या माध्यमातून. आणि खरोखर एक नवीन शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था चालू होऊ शकते ह्या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून. हे खरोखर शिवसेना पक्षानं असेल किंवा आमच्या सर्व बैलगाडा मालकांनी हे दाखवू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.